प्रभाग क्रमांक 12 मधून नीतू नसीर बेग यांचा अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल. अहिल्यानगर महापालिका निवडणुकीत रंगत वाढली. अहिल्यानगर महानगरपालिका आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक 12 मधील राजकीय वातावरण चांगलेच तापले असून आज मंगळवारी दिनांक 30 डिसेंबर 2025 रोजी नीतू नसीर बेग यांनी अपक्ष उमेदवारी अर्ज अधिकृतरित्या दाखल केला आहे. गेल्या अनेक वर्षांपासून सामाजिक कार्यात सक्रिय असलेल्या नीतू नसीर बेग या वंचित, गोरगरीब महिला तसेच सर्वसामान्य नागरिकांच्या प्रश्नांसाठी सातत्याने लढणाऱ्या सामाजिक कार्यकर्त्या म्हणून ओळखल्या जातात. त्यांच्या प्रामाणिक सामाजिक कार्याची दखल घेत नागरिकांच्या आग्रहामुळेच त्यांनी निवडणूक रिंगणात उतरण्याचा निर्णय घेतल्याचे त्यांनी स्पष्ट केले. अर्ज दाखल केल्यानंतर नीतू नसीर बेग यांचे ठाम मत, मी आजवर सामाजिक कार्य करत आले असून वंचित व गोरगरीब जनतेसाठी नेहमीच उभी राहिले आहे. जनतेचा विश्वास आणि पाठिंबा मिळाल्यास भविष्यातही पूर्ण प्रामाणिकपणे जनतेच्या प्रश्नांसाठी काम करत राहीन आणि पूर्ण ताकदीने निवडणूक लढवेन. पक्षीय राजकारणापेक्षा प्रभागाचा सर्वांगीण विकास, मूलभूत सुविधा, पारदर्शक कारभार, महिला सशक्तीकरण आणि सामाजिक न्याय हाच आपला अजेंडा असल्याचे त्यांनी यावेळी ठामपणे सांगितले. नीतू नसीर बेग यांच्या अपक्ष उमेदवारीमुळे प्रभाग क्रमांक 12 मधील निवडणूक लढतीत मोठी चुरस निर्माण झाली असून आगामी निवडणुकीकडे नागरिकांचे लक्ष वेधले गेले आहे. अर्ज दाखल करताना उपस्थित नागरिकांनी एकमुखाने जोरदार घोषणा देत पाठिंबा दर्शवला. विकास, विश्वास आणि वंचितांचा आवाज, नीतू नसीर बेग. प्रतिनिधी ऐनुल शेख, ATV news, Ahilyanagar.
Neetu Naseer Beg, ward क्रमांक 12मध्ये माझा उमेदवार अर्ज आज मी सबमिट केला आणि सबमिट करून मी आता चाललेलं आहे. तर पचपीस चावडी इथून माझे जे लोकप्रिय आहे माझी चावडी, त्यांच्या इथून तिथून मी फॉर्म भरलेला आहे अपक्ष म्हणून. मला कृपया करून मला एक मतची कृपा करा, ह्या जोडून निमंत्रण आहे. त्या अपक्ष 12 नंबरमधून उमेदवार भरलेला आहे. कृपया हात जोडून मी निमंत्रण करते, मला एक वटची तुम्ही मला साथ द्या. मी सगळं तुमचं काय बी काय असेल समस्या असेल काय बी असेल तुमचे भरोशाने सगळ्यांचे मी काम करून देणार, हीच नम्र विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, ऑब्स्टेट्रिक ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, ahmednagar.
फोन 9850200017.